मला सतत असं वाटत आलं की मला हे शिकता आलं, मला शिक्षण घेता आलं. सातशे रुपये फीमध्ये मी इंजिनियर झालो. वर्षाची फी सातशे रुपये होती एका वर्षाची, अठ्ठावीसशे रुपये. मी ऋणीच राहिलं पाहिजे आणि त्या सरकारचं ज्यांनी मला अनुदानित शिक्षण दिलं त्यांचं मी डेफिनेटली त्या सरकारचं ऋणी राहायला पाहिजे. आज रस्त्यावर पेपर विकणारा मुलगा इंजिनियर होण्याचं स्वप्न सुद्धा पाहू शकणार नाही. पण हे मला होता आलं. मला पहिला बॉस सॅम पित्रोदांसारखा मिळाला. सीडॉटमध्ये नोकरी लागली, पहिला बॉस सॅम पित्रोदा. भारतातलं टेलिकॉम रेव्होल्युशन घडत घडत होतं, घडवलं जात होतं. काय काय घडलं या देशात. आज या देशाला मिळालेला पंतप्रधान सांगतो की भाजपा की धोरण की वजह से, भाजपा की नीति की वजह से बिहार का युवा reel बना रहा है. काय म्हणजे इतकी कीव येते. या देशातल्या प्रत्येक पंतप्रधानांनी या देशातल्या तरुणांना देशाच्या निर्माणासाठी, देशाच्या प्रगतीसाठी कायम एक रोल दिला, कायम एक भूमिका दिली. प्रत्येक पहिल्या पंतप्रधानापासून पंडित नेहरूंनी पंचवार्षिक योजना आणल्या, शिक्षणाचा प्रसार केला, मुलांमध्ये शिक्षणाच्या अम्बिशन, महत्वाकांक्षा निर्माण केल्या, I I T स्थापन केली, I I am स्थापन केलं. शिकलं पाहिजे, प्रगती केली पाहिजे. पढोगे लिखोगे तो बनोगे नवाब, अशा त्यावेळेच्या म्हणी होत्या. आता बटेंगे तो कटेंगे. त्यानंतर लाल बहादूर शास्त्री असतील, त्यानंतर इंदिरा गांधी असतील. बँकांचं राष्ट्रीयीकरण केलं. आमच्या नाशिकमध्ये मला माहिती असलेली माणसं आहेत, रस्त्यावरती हॉकर म्हणून जे काय काहीतरी सॉक्स आणि बनियन विकायचे ते उद्योजक झाले. तीन तीनशे कोटी रुपयाचे आज नाशिकमध्ये उद्योग आहे. त्यातल्या एकाने मला घरी बोलावलं आणि मला त्याच्या घरात आतमध्ये नेऊन गेला. देवघरामध्ये इंदिरा गांधींचा फोटो ठेवलाय त्यांनी. तो म्हटला माझा दुसरा कुठलाच देव नाही, हिने आम्हाला रस्त्यावरून इथं आणलं. राजीव गांधींनी टेलिकॉम रेव्होल्युशन घडवलं, कम्प्युटर क्रांती घडवली, या देशातल्या तरुणांना महत्वाकांक्षा दिली, जगाच्या स्पर्धेमध्ये उतरवण्याची तयारी सुरू केली. आर्थिक उदारीकरणाचा फायदा झाला, या शिकलेल्या तरुणाला जगाच्या स्पर्धेमध्ये उतरता आलं मनमोहन सिंगांच्या काळामध्ये. प्रत्येक पंतप्रधानांनी या देशातल्या तरुणांना एक भूमिका दिली होती देशाच्या प्रगतीसाठी. आणि हे टिनपाट काय देतं? reel बनवा, आधी म्हणतं पकोडे बनवा. आणि काय कुठल्या स्थितीवरती आपण आलेलो आहोत. खरोखर या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने विचार व्हायला हवा. अर्बन इन्फ्रास्ट्रक्चर, शहरातलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप व्हावं म्हणून काँग्रेसच्या युपीएच्या काळामध्ये J N N U R M आली, Jawaharlal Nehru National Urban Renewal Mission.
या नागरी पुनरुत्थान योजनेमध्ये दहा लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या प्रत्येक शहराकडून इन्फ्रास्ट्रक्चर प्लॅन मागवला आणि जो प्लॅन दिला त्या प्लॅनप्रमाणे पेमेंट पैसे दिले. हा मुंबईमधला फ्रीवे हा J N N U R M मध्ये झाला, टोल नाही लागत ना त्याला, कारण सरकारने पैसे दिले त्याचे. आणि त्या म्हणजे असं परत फेडायचे वगैरे असंही नव्हतं. आमच्या नाशिकसारख्या महापालिकेला चार हजार कोटी मिळाले. सॉलिड वेस्टमधून खत बनवण्याचा प्रकल्प त्यावेळेला सुरू झाला, त्या J N N U R M मधून सुरू झाला. आणि आता काय केलं? स्मार्ट सिटी, किती रुपये? शंभर कोटी. आणि येऊन बघा नाशिकला काय केलंय स्मार्ट सिटीच्या नावाखाली. इतकी भयान अवस्था झालेली आहे. कुठल्याही प्रकारची व्हिजन नाही, कुठल्याही प्रकारचा दृष्टिकोन नाही. माणसांच्या मेंदूची गाझापट्टी करून टाकली आहे देशातल्या. अक्षरशः मेंदूची गाझापट्टी झालेली आहे. सुन्न झाली आहेत लोक, विचारच करू शकत नाहीत, अशा स्थितीपर्यंत आणून ठेवलेलं आहे. पण मला सतत एक प्रश्न पडत राहतो की मी ज्या कुटुंबामध्ये लहानाचा मोठा झालो, ज्या समाजात लहानाचा मोठा झालो, तो अत्यंत जातनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष, निर्भय असा समाज होता. आणि मला आज जर वाटत असेल की माझ्या मुलीला तसाच मिळावं वातावरण, त्याच्यासाठी कोणी भांडलं पाहिजे? मला ते वातावरण मिळालं कारण माझ्या आई वडिलांनी त्याची किंमत चुकवली स्वातंत्र्य आंदोलनात भाग घेऊन, ज्यातून ती मूल्य आणि तो समाज आला. आज तसं वातावरण माझ्या मुलीला मिळावं वाटत असेल तर त्याच्यासाठी किंमत मीच चुकवायला हवी, मीच उभं राहायला पाहिजे, मीच भांडलं पाहिजे, मीच लढलं पाहिजे, तर ती सुरक्षित होणार. आणि हे कोणत्याही नीच थराला जाऊ शकतात हे पण सांगतो. आत्ता एप्रिल महिन्यामध्ये माझ्या मुलीवर त्रिवेंद्रममध्ये गुन्हा दाखल केला की भाजपचा झेंडा फाडला आणि तो एका मशिदीत नेऊन फेकला आणि she was waging a war against the nation. कवडीचा संबंध नाही तिचा. आणि घटना दोन जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये असं असं घडलं होतं, त्यात एप्रिल दोन हजार पंचवीसला तिला आरोपी केलं. फक्त तुम तुमची हॅरॅसमेंट करायची, कारण तुम्हाला केरळमध्ये जायचं, तुम्हाला वकील घ्यायला लागणार, तुम्हाला जामीनदार घ्यायला लागणार, मग त्या जामीनदाराची शोधाशोध, त्याच्या हातापाया पडा, कोणतरी जामिनासाठी तयार, मग त्या procedure is punishment, process is punishment, त्या प्रक्रियेतून तुम्हाला न्यायचं मुद्दा म्हणून तुमचे हाल करण्यासाठी. असं होणार, असं करणार, पण तरीही आपण उभे राहणार आणि यांच्या समोर लढणार.